हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर सोमवारी कालाष्टमीच्या दिवशी शिवलिंगावर हे उपाय करा. भैरवनाथांची पूजा आणि जप केल्याने भक्तांचे कल्याण होते. याने भय, दुःख, पाप आणि नकारात्मकता संपते. बाबा भैरवनाथ यांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. काशीमध्ये बाबा विश्वनाथाच्या दर्शनाला गेलात आणि बाबा भैरवाची पूजा केली नाही तर बाबा भैरवाच्या दर्शनाचा लाभ मिळणार नाही अशी श्रद्धा आहे. अशी काही श्रद्धा मा वैष्णोदेवीच्या दर्शनाशी संबंधित आहे. तर महादेवाच्या कालभैरव रूपाची पूजा ज्यांच्या जवळपास कालभैरवाचे मंदिर नसेल तर महादेवाच्या पिंडीची पूजा करावी व शिवमंदिरात जाऊन जलाभिषेक करावा असे सांगितले जाते. त्याचबरोबर दिलेले उपाय केले असता दोष दूर होऊन घरात अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही असेही म्हटले जाते. वास्तुदोषापासून वास्तूचे रक्षण व्हावे म्हणून दर महिन्यात कालाष्टमीला वास्तूमध्ये शिवपूजा करावी. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शंकराला अभिषेक करावा. कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणा. तर वैवाहिक जीवनाच्या सुखासाठी सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी शमीच्या झाडाला किंवा पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावे. हा उपाय केल्याने शिवशंकरांच्या आशीर्वादाने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. तर आपण घरात रोज पोळी भाजी करत असतो. अशा वेळी पोळी केल्यानंतर पहिल्या पोळीला तूप लावावे आणि त्याचे चार समान तुकडे करावे. त्यावर गूळ किंवा साखर घालावी. एक तुकडा गाईला, दुसरा कुत्र्याला, तिसरा कावळ्याला आणि चौथा चौथा तुकडा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावा. अर्थात व्यक्तीला पोळी देताना एकाऐवजी दोन पोळ्या दिल्या तरीही चालेल. असे केल्याने कुंडलीतील अनेक दोष दूर होतील आणि हळूहळू तुमच्या जीवनात आर्थिक समृद्धी वाढू लागेल. तर बेलपत्र अर्पण करावे. एकवीस वेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय असे लिहावे आणि ती पाने शिवलिंगावर अर्पण करावी. मोहरीच्या तेलाचा दिवा लावावे. संध्याकाळी शिवांच्या मंदिरात चारही बाजू असलेल्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावा असे सांगितले जाते. कालभैरव अष्टक वाचावे. कालभैरवाच्या कृपेसाठी कालभैरव अष्टक सूत्रांचे पठण करावे. जिलेबीचा नैवेद्य दाखवावा. कालभैरवांना जिलेबीचा नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते.
कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाला मोहरीचे तेल अर्पण करणे फायदेशीर ठरते. तर मान्यतेनुसार कालभैरवाला मोहरीचे तेल अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील ग्रहदोष दूर होण्यास मदत होते आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळते. तुमच्या आयुष्यातील शत्रूचा नाश करण्यासाठी कालभैरवाला मोहरीचे तेल अर्पण केले जाते. तर कालभैरवाला मोहरीचे तेल अर्पण केल्यामुळे त्यांच्या शत्रूवर मात करण्यास मदत होते. मोहरीचे तेल तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते. तर त्यामुळे कालभैरव बाबांना मोहरीचे तेल अर्पण करावेत. आणि तर काळ्या तिळामध्ये नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत होते. काळ्या तिळामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत होते. मान्यतेनुसार काळे तीळ कालभैरवाला अर्पण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी मिळण्यास मदत होईल. कालभैरवाला काळे तीळ अर्पण केल्याने तुमच्यावरील कालसर्पदोष दूर होण्यास मदत होते. कालसर्पदोषामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. असे मानले जाते की कालभैरव कालभैरवाला काळे तीळ अर्पण केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे कमी होण्यास मदत होते. कालभैरवाला जाईचे फूल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवांना जाईचे फूल अर्पण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्यास मदत होते. तर तुमच्या घरातील सदस्यांमध्ये भरपूर प्रमाणात मतभेद असतील तर कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाला काळी उडदाची डाळ अर्पण करावी. ह्यामुळे तुमचे भाग्य चमकते आणि तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला यश मिळण्यास मदत होते. त्यासोबतच कालभैरवाला काळी उडदाची डाळ अर्पण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि शांती मिळण्यास मदत होते. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. कालभैरवाला काळी उडदाची डाळ अर्पण करताना कालभैरवांच्या मंत्रांचा जप करावा. तर कालाष्टमी व्रतकथा. पौराणिक कथेनुसार ही गोष्ट त्यावेळी घडली जेव्हा त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण याविषयी मंथन सुरू होते. हे विचार मंथन इतके वाढले की बैठक बोलवावी लागली. या विचार मंथन बैठकीत सर्व देवतांनी पदार्पण केले. अंकानुसार प्रकरण ठेवण्यात आले की तिघांमध्ये श्रेष्ठ कोण यावर सर्व देवांनी आपापली मते मांडली आणि उत्तर शोधले गेले.
भगवान शिव आणि विष्णूने ह्या उत्तराचे समर्थन केले, परंतु ब्रह्माजींनी शिवांचा अपमान केला. ह्या शब्दांनी क्रोधित होऊन भगवान शिवाने भैरवाच्या रूपात जन्म दिला. ह्या या दरम्यान भैरवाने आपला राग दाखवत ब्रह्माजींचे एक शिर कापले. तेव्हापासून ब्रह्माजींचे फक्त चार चेहरे शिल्लक आहेत. बाबा भैरवनाथ बाबा भैरवावर ब्रह्महत्याचा दोष. बाबा भैरवाच्या हातात काठी आहे आणि त्यांचे वाहन काळा कुत्रा आहे. ह्या अवताराला महाकालेश्वर असेही म्हणतात. जेव्हा भगवान शिवाने भैरव रूपाला जन्म दिला तेव्हा तिथे उपस्थित असलेले सर्व देव घाबरले. तेव्हा भैरव रूपाने ब्रह्माजींचे एक मस्तक कापले. तेव्हापासून ब्रह्माजींना ब्रह्महत्येचे पाप लागले. ब्रह्माजींनी भैरव बाबांची माफी मागितली तेव्हा शिवजी प्रत्यक्ष रूपात आले. भैरव बाबांना त्यांच्या पापाची शिक्षा झाली. त्यामुळे भैरवांना अनेक दिवस भिकाऱ्यासारखे जगावे लागले. त्यामुळे अनेक वर्षांनी त्यांची शिक्षा वाराणसीत संपते. त्यांचे नाव त्यांचे एक नाव होते दांडपाणी. बाबा भैरवाच्या पूजेचे महत्त्व. कालभैरवाला तंत्रमंत्रांचा देव म्हटले जाते. बाबांच्या आशीर्वादाने नकारात्मक शक्ती नष्ट होते. कालभैरवाची पूजा केल्याने असाध्य रोग बरे होतात. बाबांच्या कृपेने अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. तर भैरवनाथांची पूजा केल्याने ग्रहदोष दूर होतात. बाबांच्या आशीर्वादाने शत्रू जवळ यायला घाबरतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.